मोझरी येथे ओबीसी बहुजन पार्टीतर्फे मंडल दिन उत्साहात. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मोझरी येथे ओबीसी बहुजन पार्टीतर्फे मंडल दिन उत्साहात संपन्न करण्यात आला. अमरावती ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने मंडल दिनाचे औचित्य साधून गुरुकुंज मोझरी येथे आदर्श किलबिल सभागृह येथे मंडल दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा विदर्भ प्रदेश प्रभारी डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे, जिल्हा अध्यक्ष प्रवीण भाऊ पेटकर, अमरावती विभागीय उपाध्यक्ष संजय जी हे हेरकर आदी मंचावर उपस्थित होते. मंडल दिन आणि ओबीसी आरक्षण या विषयावर मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. ओबीसींचा प्रश्न महाराष्ट्रात बिकट झाला असून त्यावर गांभीर्यपणे विचार करणे करण्याची गरज आहे. ओबीसींना राजकीय अस्तित्वासाठी आपली लढाई लढावी लागणार आहे. यासाठी ओबीसींनी ओबीसी बहुजन पार्टीमध्ये सामील व्हावे असे आवाहन उपस्थितांना करण्यात आले. ओबीसी बहुजन पार्टी स्वबळावर विदर्भात सर्व विधानसभेच्या जागा लढणार आहे असा निर्धार सुद्धा यावेळी मंडल दिनाच्या कार्यक्रमानंतर झालेल्या बैठकीत करण्यात आला. कार्यक्रमाचे मुख्य आयोजन ॲडव्होकेट अरुण सांगोळे सांगळे यांनी केले होते, तर प्रास्ताविक ॲडव्होकेट प्रभाकर वानखेडे यांनी तर आभार प्रदर्शन ज्ञानेश्वर कांडलकर यांनी केले. कार्यक्रमाला दिनकर सुंदरकर, अशोक वा वाडोकर, नंदकुमार नाखले, डॉक्टर सुधाकर ठोसर, प्रशांत बोबडे, गजानन वासनकर, प्रसाद चुंबळे, अमोल घाटोळ, राजेश बोडखे, सुभाष मालपे, नंदू पौल गावंडे, दीपक बिजगरे, सुधीर कोट कोटले, संजय वाघोळे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता संविधानाच्या उपदेशपत्रिकेने उपदेशपत्रिकेचे वाचन करून झाले.
ओबीसी बहुजन पार्टी माननीय प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या नेतृत्वामध्ये तयार झालेली आहे. मी त्याचा डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे. या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत पुढील दोन महिन्यामध्ये, त्यासाठी आमची तयारी सुरू आहे. संपूर्ण विदर्भाची जबाबदारी माझ्याकडे आहे आणि विदर्भामधील ह्या असलेल्या बासष्ट विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही उमेदवार उभे करणार आहोत आणि मॅक्सिमम ओबीसी लोक विधानसभेवर कसे निवडून जातील आणि आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचा जो भीषण प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यावरती जालिम औषध आहे की आमची ओबीसीची आमदार निर्माण होणे आणि सभागृहामध्ये त्यांनी तसं आपल्या ओबीसीच्या याच्यावरती भाष्य करणे जेणेकरून या ठिकाणी हवी होत असलेला मराठा हा हवी होणार नाही आणि जरांगे जो आरक्षणामध्ये घुसतो म्हणतो, अख्ख्या मराठ्यांना घुसवतो म्हणतो, त्याच्यावरती आम्ही कुठल्याही परिस्थितीत ते होऊ देणार नाही. आणि सत्तावन्न लाख मराठ्यांच्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदीसुद्धा आम्ही रद्द करायचं शासनाला सांगतो आहे. सगळ्या सोयऱ्याचा जी आर शासनाने काढू नये यासाठी सुद्धा आम्ही जोर लावत आहोत आणि तसं जर झालं तर या महाराष्ट्रामध्ये हाहाकार होईल आणि विदर्भामध्ये.
त्याला कुठेही असं वाटत नाही की या ओबीसीची शंभर टक्के शिष्यवृत्ती दिली पाहिजे. असे अनेक प्रकारचे अन्याय, त्या अन्यायासाठी धरणे आंदोलन केले, मोर्चा काढला, शिष्टमंडळ केले. पण आता लक्षात आलं की या सभागृहामध्ये माझा ओबीसीचा खरा बांधव, ज्याला ओबीसीची समस्येची जाण आहे, असा बांधव जोपर्यंत या विधानसभेमध्ये पोहोचणार नाही तोपर्यंत माझ्या ओबीसीच्या गरीब घटकाला शेवटच्या न्याय मिळणार नाही. आणि या हेतून, या ध्येयानं आता आपण सत्तेत जावं, उमेदवार लोकसभेमध्ये उभे केले, बऱ्यापैकी समाधानकारक त्यांना वोट मिळालेला. या गेल्या दहा महिन्यापासून अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, मी रिपीट करणार नाही. दहा महिन्यापासून जरांगे नावाच्या मराठा व्यक्तीने एक तांडव या महाराष्ट्रामध्ये आणि एकोणीस टक्के सत्ता, आता या सतरा टक्क्यामध्ये आमचा मोठा बांधव, मराठा बांधव आम्हाला येतो म्हणते. मग ते आमच्या शिंपी असेल, धोबी असेल, बारी असेल, माळी असेल, कुंभी असेल, यांना.